मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी अशी एक सांगतोय की आता हा जो आपला प्रोग्राम आहे या प्रोग्राममध्ये तुम्ही जे कमेंट्स करताय ना ते यूट्यूबवरती करा, कारण हा प्रोग्राम जो आहे तो इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती पण जातो. तर शक्यतो यूट्यूबवरती जेवढ्या कमेंट्स असतील त्या आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. आणि <clears throat> ज्यांच्या कमेंट्स समजा आल्या नसतील तर वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये अंकिता मॅडम म्हणून आहेत, त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता की आमची कमेंट्स केव्हा घेणार आहात, किंवा आम्ही शक्यतो विचारायची गरज पडत नाही, कारण विषय काय होतो की जेवढ्या काही कमेंट्स आलेल्या आहेत तर त्या आपल्याला एपिसोड वीस वीस मिनिटाचा नाही करायचा आहे, दहा ते बारा मिनिटामध्ये एपिसोड संपवायचा असतो, कारण लोकांना बोर नको व्हायला जास्त वेळ देऊन. त्यामुळे तुमचे प्रश्न हे घेतले जाणार आहेत. आणि आता आम्ही काही गोष्टींची अनाऊन्समेंट करणार आहोत की उत्कृष्ट प्रश्नांनासुद्धा आम्ही आता काही गोष्टी देणार आहोत गिफ्ट. त्याचं तुम्हाला लवकरच कळेल. लोकांनी तशा गोष्टी काही छान छान प्रश्नाद्वारे केलेल्या आहेत. चला आता पहिला प्रश्न न दीपेश गावंडस. नमस्कार सर, घरात पारद शिवलिंग आहे, त्याची रोज पूजा कशी करावी? पारद शिंग शिवलिंगाची रोज पूजा करायची गरज नाही आहे. दर सोमवारी तुम्ही अभिषेक करून तुम्ही त्याला नेहमीप्रमाणे पंचामृत, दूध, दही आणि अभिषेक करून बेल आणि पांढरं फूल वाहू शकता. ओम नमः शिवाय अकरा वेळेला जप करू शकता. नंदिनी, नमस्कार सर, लेडीज टेलरचे शॉप चांगले चालण्यासाठी उपाय सांगावे. लेडीज टेलरचं शॉप, तर पहिली गोष्ट मी नेहमी सांगतो की आपल्याला पायराईट हा जो स्टोन आहे तो मनी मॅग्नेट म्हणून काम करतो, खूप छान आहे आणि पॉवरफुल आहे, हा मागून घ्या. आणि आता आपल्या कामातले अडथळे दूर व्हावे या दृष्टीने सुद्धा आता हे छानपैकी मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे, हे फायनान्स आणि पैसे यासाठीच काम करतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही मागवू शकता. आणि टेलर शॉप करताय म्हणल्यानंतर लक्षात ठेवा की तुमची जी आग्नेय दिशा आहे त्या आग्नेय दिशेला कुठला दोष नसावा, ही महत्त्वाची गोष्ट ही यात लक्षात ठेवा. पुढे आता आपण पाहूयात हर्ष कापसे. सर, <clears throat> आमचे घर पूर्वमुखी आहे तर पार्किंग आग्नेय कोपऱ्यात केली तर चालेल का? हो, करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नॉर्थ ईस्ट मोकळी ठेवता येईल. सुवर्णा चोथे, माझी मुलगी बी सी एला आहे, तिची जन्मतारीख टिंबटिंब आहे, तिला बी सी ए झाल्यावर जॉब लागेल का? तर आपल्याला वास्तू तथा ऑफिसमध्ये तुम्ही ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष कुंडलीसाठी नाव नोंदवा. आपल्याला कुंडलीद्वारे जे आपण मार्गदर्शन घेऊ त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींची क्लिअरिटी येते. मग त्यात भाग्यांक काय, शुभांक काय आहे, कुंडलीमध्ये काही दोष आहेत का, शैक्षणिक हे वर्ष तिला कसं जाणार आहे, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा काही अडथळे असतील तर आपल्याला काही शांती किंवा रत्न कुठलं घालायचं आहे, ब्रेसलेट कुठलं घालायचं, कोणत्या देवतांची उपासना करायची, हे सगळं आपण त्यात बघणार आहोत. करेक्ट. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि तुम्ही नक्कीच नाव नोंदवा, आपण हे सगळं पाहूयात. पुढे अश्विनी कुलकर्णी, सर माझा मुलगा बावीस वर्षाचा आहे, त्याला पंधरा दिवसात <clears throat> स्वप्नात साप येतो, तो साप काळ्या किंवा हिरव्या रंगाचा असतो, त्यामुळे झोपेतून घाबरून उठतो, तर त्याला काही अर्थ असू शकतो का? तर हे थोडंसं कॉस्मिक किंवा जमिनीच्या येणाऱ्या निगेटिव्हिटीमुळे हे घडतं. तर किंवा असंही असतं की साडेसाती पनवती, कालसर्पदोष अशा काही प्रकार असू शकतात. एकदा कुंडली मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. पण हे जे असे अचानक विनाकारण जे त्रास सुरू होतात त्याच्यापासून प्रोटेक्ट राहण्याच्या दृष्टीने आम्ही एक स्पेशल प्रॉडक्ट आणलेलं आहे. तर हा आहे ऑरा बूस्टर. हा ऑरा बूस्टर तुम्ही ऑफिसमधनं मागवा. हा अतिशय बेस्ट पॉकेट बूस्टर आहे. हा सुंदर महिला आणि पुरुष आणि मुलं म्हणजे साधारणतः ज्यांचं अकॅडमिक एक दहावी बारावी संपले हे वापरू शकतात, जवळ ठेवू शकतात. मस्तपैकी हे बूस्टर जे बघा टोटली प्युअर ब्रासमध्ये आहे. असं सुंदर बूस्टर, ऑरा बूस्टर हे जवळ ठेवायचं असतं. याचा वापर केल्याने ऑरा अतिशय पॉझिटिव्ह होतो. खूप भारी प्रॉडक्ट आहे. मी स्वतः अनेक वर्ष वापरतो आहे. ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांचं कल्याण झालं आहे. याचे स्पेसिफिकेशन कसं वापरायचं हे सांगतो. तुम्ही तुमच्या मुलाच्या जवळ ठेवा, रात्री झोपताना देखील उशाशी ठेवू शकता. ज्यांना झोपेचा त्रास आहे त्यांनी हे वापरायला अतिशय बेस्ट आहे. कारण यामध्ये बघू शकता infrared negative, ultraviolet, geopathic stress याच्यापासून हे प्रोटेक्ट करणार आहे. वापरायचं कसं हे तुम्हाला ऑफिसमधनं कळेल. ऑफिसमधनं मागवा, एकदम बेस्ट आहे. भारती कांबळे, सर माझी मुलगी हॉस्टेलला आहे, बाहेरील बाधा होऊ नये, अभ्यासात एकाग्रता यावी यावी सकारात्मक सकारात्मकता वाढावी, तिच्यासाठी ठेवण्यासाठी कोणते प्रॉडक्ट आहे, तिला यश येण्यासाठी उपाय सांगावे. <clears throat> मी अगेन सजेस्ट करतो की तिला जे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट आहे ते ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट मागवा, हे अतिशय बेस्ट आहे. आणि मुलांसाठी सांगितलं की ते आपल्यापासून बाहेर आहे, मग तुम्ही हे ऑरा बूस्टरसुद्धा तिच्यासाठी घेऊ शकता. कसं वापरायचं, काय करायचं हे ऑफिसमध्ये सांगेन. प्युअर ब्रास म्हणजे पितळेचं आहे, सुंदर आहे, दिसायला किती बेस्ट आहे बघा. हे ऑरा बूस्टर ऑफिसमधनं मागवा. हे मी का सांगतोय, खूप बेस्ट प्रॉडक्ट आहे. यानंतर ना आहे गौरी पोद्दार, नमस्कार सर, माझी तब्येत वरचेवर बिघडते, रिपोर्ट नॉर्मल आहेत, सर्व काय करावे? एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या किंवा कुंडलीचं मार्गदर्शन माझ्याकडनं झालं असेल तर त्याच्यातील उपाय नक्कीच करा. पण मी तुम्हाला एक सजेस्ट करतो की तुमच्या गळ्यामध्ये तुमच्या नक्षत्रानुसार कोणतं रुद्राक्ष घालायचं एकदा ऑफिसमधनं माहिती करून घ्या. आणि हे ग्रीन ॲव्हेंच्युरिन ब्रेसलेट एकदा घरपोच मागवा आणि रोज वापरा. बाकी आपण कुंडली कन्सल्टन्सी घेऊन करू. अमित कुलकर्णी, सर आम्ही साम टी व्ही, रेडिओ आणि यूट्यूब गेले दहा ते पंधरा वर्षापासून तुमचे प्रोग्राम्स कायम बघत असतो. आमची एक अशी इच्छा आहे, आमची नाही आमच्या सर्वांची इच्छा आहे की तुम्ही वास्तू तथास्तूचे वास्तू कोर्सेस जर सुरू केले तर अतिशय योग्य राहील. कारण अनेक लोक कोर्सेसच्या नावाखाली विचित्र काहीतरी वेगळंच शिकवत बसतात.
मूळ शास्त्र बाजूला राहतं, पण इकडं हे करा, तिकडं ते करा, यंत्र लावा, हे करा, त्याच शास्त्रांचं जास्त वापर करतात. तर मूळ वैदिक ग्रंथानुसार तुम्ही शिकवू शकता, हा आमचा विश्वास आहे. तर आमच्या सर्वांतर्फे विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर वास्तूचे कोर्सेस सुरू करा. खूप खूप धन्यवाद. तशी खूप लोकांची मागणी आहे. होतं काय की कोर्सेस घ्यायला काय अवघड नाही आहे, पण मी नेहमी कायम कन्सल्टिंगला बाहेर असतो. त्यामुळे काय होतं, लोकांना मी तुमच्या घरी येणं गरजेचं आहे. मी जर कोर्सेस घेत बसलो तर होतं काय की कन्सल्टिंगला मी तुम्हाला तुमच्या घरी कसं येणार? कोर्सेसमधून स्टुडंट तयार करणं ही खूप चांगली गोष्ट आहे, नक्कीच त्या दृष्टीने प्रयत्न करू. आणि तुमची विनंती मी मान्य करतोय. तुम्हीच नाही तर दिवसभरातून दहा ते पंधरा फोन असतात, सर वास्तूचे कोर्स घ्या, सर वास्तूचे कोर्स घ्या, कारण सगळ्यांना नॉलेज हे पाहिजे. त्यामुळे मी नेहमी विचार करतो की तुम्ही इतके नॉलेजेबल व्हा की जेणेकरून उद्या कुठल्या वास्तुतज्ञाची तुम्हाला गरज पडणार नाही. पण स्पेशालिस्ट डॉक्टरची गरज नेहमीच पडते. त्यामुळे नक्कीच मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो की लवकरात लवकर आपण बेसिक वास्तुशास्त्राचा कोर्स आला अनाऊन्स करतोय. त्याचे सगळे डिझायनिंग, पॅटर्न डिझायनिंग सुरू आहे. हा झूम ऑनलाईन किंवा गुगल मीटद्वारे होणार आहे. बेसिक वास्तुशास्त्राचा जो कोर्स आहे तो आम्ही म्हणजे मी स्वतः लवकर लॉन्च करेन आणि त्याच्या सगळ्या बेसिक गोष्टी फाउंडेशन तसं झालेलं आहे, पण अजून डेअरिंग होत होती. कारण काय होतं, मी जर वेळ नाही देऊ शकलो तर काय होईल. पण परमेश्वर कृपेने आता ह्या गोष्टी मॅनेज करणं गरजेचं आहे, कारण ज्ञानदान हे केलंच पाहिजे. त्यामुळे लवकरच वास्तू तथास्तु वास्तूचे कोर्सेस सुरू होतील, पण ऑनलाईन असतील हे लक्षात घ्या. चित्रा भंडारे, नमस्कार गुरुजी, आमचे ईशान्य दिशेला टॉयलेट काय करावे, उपाय सांगावा. ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेट महिला पुरुष कोणी वापरेल चालते. ग्रीन ॲव्हेंच्युरियन जे ब्रेसलेट आहे ते कोणीही वापरलं तरी चालतं. हेच ते ब्रेसलेट जे मगाशी दाखवलं, ऑफिसमधनं मागवा, छानपैकी एनर्जाईज केलेलं असतं. ईशान्य दिशेच्या टॉयलेटवर कुठलाही उपाय नाही आहे, तरी तुम्ही ऑफिस नंबरला कॉल करून एकदा प्लॅन पाठवा, आपण बघूयात प्लॅननुसार काय करायचं. पण ते सगळे जे प्लॅन ॲनालायझिंग आहे हे चार्जेबल असतं, त्याची फी वगैरे मॅडम तुम्हाला सांगतील. आशिष सर, गायत्री मंत्र जप केल्यावर वाईट अनुभव येतात, काय करावे? अजिबात असं होत नाही, काहीतरी चुकतं, एकतर वेळ चुकते किंवा गायत्री मंत्राचा उच्चार चुकतोय अथवा काहीतरी मार्गदर्शन घेऊन हे नक्कीच करा. पुढे कल्पना शिंदे, नमस्कार सर, आम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहत आहे त्याची लांबी रुंदी चेक केली, घरातील देवघर हे ब्रह्मस्थळात येत आहे, तर यावर उपाय काय करता येईल प्लीज सांगा. तुम्ही असं नका ठरवू, कारण तुम्ही वास्तुतज्ञ होऊ नका, म्हणजे मेन डॉक्टर तुम्ही होऊ नका. डॉक्टरांनी बरेच वर्ष अभ्यास करून अनुभव घेतला असतो. तसं आम्ही वास्तुतज्ञ आहोत, चोवीस चोवीस वर्ष यामध्ये गेलेले आहेत. आज वास्तू कन्सल्टन्सीमध्ये पंचवीसावं वर्ष सुरू आहे. तर एकदा प्लॅन पाठवा आणि मग मी तुम्हाला सांगतो नक्की काय करायचं आहे. यानंतरनं वंदना काळे वंदना काळे नखे कोणत्या दिवशी काढलेली चांगली आहे? मंगळवार आणि शनिवार टाळतात नखं काढण्यासाठी, बाकी इतर दिवशी तुम्ही करू शकता. आदिती बुरटे, सर माझ्या मिस्टरांनी त्यांच्या नातेवाईकांनी पैशाची खूप मदत केली, पण बरेच वर्ष झाले पैसे परत देत नाही आणि काही बोलता येत नाही, काय उपाय करावा? आपल्याकडे एक बॉक्स मिळतो जो मनी बॉक्स आहे, तो ऑफिसमधनं मागवा आणि त्याच्यामध्ये पैसे ठेवून आपण काही प्रेयर्स करायच्यात, काही वस्तू पण त्यात ठेवायच्यात की जेणेकरून येणारा पैसाही वाढतो आणि आपल्याला त्याचा फायदाही मिळतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि कंपल्सरी ना त्यांना हे पायराईटचं ब्रेसलेट वापरायलाच सांगा, अतिशय फायदेशीर आहे. आणि निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठी हा ऑरा बूस्टरसुद्धा तुम्ही छानपैकी मागवू शकता. यानंतर वनिता रघुनाथ पाटील, सर मी सी ओ पी डी मला सी ओ पी डी झाला आहे तर आजार उपचार करताय आराम मिळेल का? एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आणि सध्या तुम्ही काय करा, सूर्यदेवतेची उपासना करा, थोडं सूर्यप्रकाशात राहण्याचा प्रयत्न करा. वनिता, सर डायरेक्शनमध्ये पूर्व भिंत एकशे दहा डायरेक्शनला येत आहे, त्यावर विना तोडफोड उपाय सांगावा. तुम्ही एक व्हिडिओमध्ये सांगितलं होते की घरातल्या स्त्रीला गायनॅक प्रॉब्लेम होतात, ते मला सुरू आहेत. मी ऐकले की पाणी सिंग दक्षिणेला असेल तर पुत्र शोक होतो, यावरती परमनंट उपाय सांगावा. काय होतं, विविध प्रकारच्या यूट्यूबमधनं लोकांना घाबरवलंच जातं. काहीही तुम्ही विचार नका करू, डोक्यात वाईट काही आणू नका. काय आहे ते आपण प्रत्यक्ष बघून घेऊ. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही जस्ट ऑफिसच्या नंबरला कॉल करून ना प्लॅन कन्सल्टन्सी किंवा जर जमलं तर प्रत्यक्ष कन्सल्टन्सीसाठी नाव नोंदवा. आणि पूर्व भिंती एकशे दहा जे काही तिथी पूर्व दिशा बंद आहे वन वन झिरोवरती, त्यावरती देखील उपाय करताय. पण पहिलं मला बघू दे तुमच्या घराची डिग्री काय, कारण दिशा चुकली तर उपाय पण चुकतात. त्यामुळे असं अंधारात काम मी करत नाही, कारण माझ्याकडे फक्त रिझल्ट रिझल्ट आणि रिझल्ट मिळतात. पुढे स्वरूपा कांबळे, पुणे. नमस्कार सर, मुलांच्या प्रगतीसाठी अभ्यासासाठी कोणकोणती पुस्तके चांगली आहेत त्यांना वाचन करण्यात देण्यासाठी आणि कोणते ब्रेसलेट असेल ते सांगा. मुलांच्या दृष्टीने पाहिलं तर ट्रिपल प्रोटेक्शन पण ब्रेसलेट बेस्ट आहे. टायगर आयचं पेंडंट घ्या आणि मुलांच्या दृष्टीने त्यांना एक रुद्राक्ष कवच जे आहे, विद्या रुद्राक्ष कवच, ते बेस्ट आहे. गणेश रुद्राक्षसुद्धा बेस्ट आहे. आणि मुलांना ना मोटिवेशनल बुक्स खूप चांगले आहेत. त्या बुक्समध्ये मी तरी तुम्हाला सांगतो एक हॅबिटवरची बुक चांगली आहेत. त्यानंतरनं व्हाय I am sleep म्हणजे आपण लवकर का झोपलं पाहिजे याची पण बुक्स आहेत. प्राणायामवरती खूप चांगले बुक्स आहेत. यानंतरनं अर्ली मॉर्निंग वेकअप होण्यासाठी देखील खूप चांगले बुक्स आहेत. तर कधी वेळ आला तर मी पुस्तकं ती दाखवेन आणि तुम्हाला त्याचा उपयोग होईल. साक्षी आवळे, जॉबमध्ये प्रमोशनसाठी उपाय सांगावा सर, आर्थिक अडचणी खूप आहेत, पगारावर काटकसरीने दिवस चालतात.
श्रीयंत्र स्थापन करा. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं छानपैकी श्रीयंत्र मागवा, त्याची स्थापना करा. आत्ताच कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि यू एसमध्ये सुद्धा आमचे श्रीयंत्र गेलेले आहेत, स्थापन झालेत आणि छान त्यांना त्याचे रिझल्टसुद्धा आहेत. त्यामुळे श्रीयंत्र ऑफिसमधनं मागवा, त्याची उपासना करा. पैसे येण्याच्या दृष्टीने आपल्याला उत्तर दिशेमध्ये काही दोष असेल तर तो काढा काढला पाहिजे. जलतत्व वाढवा, तिथे अडगळ भंगार काही असेल तर नक्की काढा. अशा पद्धतीने तुम्हाला जे जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तुम्हाला त्याचा उत्तर नक्की मिळेल. सोमवार आणि गुरुवार आपले हे एपिसोड्स असतात. भरपूर लोकांना हे तुम्ही पाठवा. आणि नवनवीन येणारे जे प्रॉडक्ट्स आहेत त्या नवीन नवीन प्रॉडक्ट्समध्ये हे पायराईटचं खूप रिझल्ट देणारे अनेक लोकांना त्याचे छान रिझल्ट आलेत. ऑफिसमधून मागवा. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे आणि वेबसाईट बघू शकता वास्तू तथास्तू डॉट कॉम, नवीन अपडेटेड वेबसाईट आहे. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.